मुंबईमध्ये माजी महापौर Kishori Pednekar यांच्या घरी बाप्पाचं आगमन झालंय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी.
आज आपल्या लाडक्या बाप्पाचं, गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे. किशोरीताई उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या आहेत, त्यांच्या घरी Ganpati Bappa आले आहेत आणि आपण त्यांच्याबरोबर जाणून घेऊया बाप्पाकडे आज त्यांनी काय मागितलं आहे, बाप्पाकडनं त्यांची काय अपेक्षा आहे आणि त्या बाप्पा पूर्त करणार आहेत, ह्या संबंधात आपण बोलूया. ताई, सर्वप्रथम Ganpati Bappa आज आपल्याकडे आला आहे, काय सांगाल?
माझ्या या बाप्पाला नवसाचा बाप्पा आहे हा माझा. 2001ला बाप्पा आले आणि बाप्पांनी भरपूर आशीर्वाद दिले चांगले. बाप्पांचं आगमन म्हणजे ह्या वर्षी 24वां वर्ष आहे, पुढच्या वर्षी 25वां असणार आहे. त्यामुळे आमच्या बाप्पाची महती नवसाचा गणपती म्हणून आहे आणि बरीच जणं नवस करतात, पावतात. मग त्यांच्या ह्याच्याप्रमाणे ते त्याला नैवेद्य दाखवत असतात, काही गोष्टी प्रदान करत असतात. अर्थात विघ्नहरा विघ्न हरताय, Ganpati Bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हटलं जातं.
नक्कीच ताई, जय महाराष्ट्राशी बोलल्याबद्दल धन्यवाद. तर या होत्या किशोरीताई, ज्यांनी जर विधानसभेची त्यांना सीट मिळाली तर त्या नक्कीच जिंकून येतील असा दावा त्यांनी केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बारोटसह मी महेंद्र जोयल, Jai Maharashtra News, मुंबई.